मित्रांनो, आर के कोचिंग क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या चॅप्टरमध्ये आठवी N M M S या परीक्षेसाठी जे काही सायन्स गरजेचं आहे, इम्पॉर्टंट आहे, त्याबद्दल अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, तर त्यामध्ये आपला जो आजचा पॉईंट आहे तो म्हणजे आहे प्लावक बल. ठीक आहे, आत्तापर्यंत जे काही आपण पाहिलेलं आहे त्या सर्व नोट्स हायलाईट केलेले आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. ठीक आहे, वर हायलाईट करून दिलेल्या तुमच्याकडे नोट्स आहेत, त्या नोट्स तुम्ही लिहून घेऊ शकता, फॉलो करू शकता. ओके, पण हा Buyont force पाहण्या अगोदर जे विद्यार्थी जॉईन झाले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं आर के कोचिंग क्लासेसमध्ये स्वागत आहे. ठीक आहे, पहा आपण काल जो पाहिलेला मुद्दा आहे त्यामध्ये हे मी लिहून घ्या असं सांगितलं होतं तुम्हाला, बरोबर, की समुद्र सपाटी असणारा हवेचा दाबाला आपण एक ॲटमॉस्फिअर म्हणतो. मग एक ॲटमॉस्फिअरची किंमत किती आहे? एकशे एक गुणिले दहाचा तिसरा घात पास्कल, त्यालाच आपण एक बारसुद्धा म्हणतो आणि त्याचीच किंमत आहे दहाचा तिसरा घात मिली बार. ओके, ह्या हेक्टो पास्कलबद्दल आपण सर्व गोष्टी पाहिल्या. आता पुढचं काय आपल्याला शिकायचं आहे ते याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा जो आपल्या समोरचा दिसतोय, हा एवढा महत्त्वाचा मुद्दा आहे की याच्यावर शास्त्रीय कारणे द्या असा प्रश्न आपल्या शाळेतल्या परीक्षेमध्ये पडतो. ठीक आहे, मी प्रत्येक प्रकारचा प्रश्न सांगतोय मी तुम्हाला की शाळेत कशा प्रकारे पडणार आहे आणि N M M S या परीक्षेला कशा प्रकारे पडणार आहे. चला तर आता आपण पाहूया हा जो इथे दिलेला भाग आहे याचा स्टडी कशी करायची किंवा याच्याबद्दलचं महत्त्वाचं काय आहे. सिअर, आपणही वातावरणाचा दाब सतत डोक्यावर बाळगत असतो. आपल्या डोक्यावर सतत वातावरणाचा दाब असतो. ओके, परंतु परंतु आपल्याला परंतु आपल्या शरीरातील पोकळ्यांमध्येही हवा असते. ठीक आहे, हवा बाहेर तर असतेच आपल्या शरीराच्या, परंतु आपल्या शरीरामध्ये काही पोकळ्या आहेत, त्या पोकळ्यांमध्येही हवा असते आणि रक्तवाहिन्यांमध्येही रक्त असते, बरोबर. व व त्यातील दाब वातावरणीय दाबा इतकाच असतो. लक्षात आलं? पहा, लक्षात आलं. आपल्याही डोक्यावर वातावरणाचा दाब आहे आणि आतमधून काय आहे तर पोकळ्या, त्या पोकळ्यांमध्ये हवा आणि रक्तवाहिन्यांमध्ये रक्त, म्हणजे आतून बाहेर तेवढाच दाब प्रयुक्त होतो आणि बाहेरून आत डोक्यावरती तेवढाच दाब प्रयुक्त होतो. त्यामुळे पाणी व वातावरणीय दाबाखाली आपण चिरडले जाऊ शकत नाही. म्हणजे आपण पाण्यामध्ये जर बुडालो तरी आपण त्याला असं चेंगरले जात नाही. जर असं असतं आपल्या आतमधून बाहेर प्रयुक्त होणारा जर दाबच नसता तर आपण वातावरणीय दाबाखाली चिरडलं गेलो असतो, चपटे झालो असतो, चपटे. ठीक आहे, त्यानंतर वातावरणाचा दाब संतुलित होतो. कुणामुळे? आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये जे रक्त आहे आणि पोकळ्यांमध्ये जी हवा आहे त्यांच्यामुळे वातावरणाचा दाब हा काय होतो? संतुलित होतो. हे आपल्याला शास्त्रीय कारण द्यावं लागतं आणि म्हणून आपण वातावरणाच्या दाबाखाली चिरडले जाऊ शकत नाही. शास्त्रीय कारण त्यामुळे प्रश्न काय पडतो, वातावरणीय दाबाखाली आपण चिरडले जाऊ शकत नाही, याचं शास्त्रीय कारण लिहा. त्याचं शास्त्रीय कारण काय आहे? कारण पहा लक्षात घ्या. आपल्या शरीरातील पोकळ्यांमध्ये हवा असते, रक्तवाहिन्यांमध्ये रक्तही असतं आणि हे त्यातील जो दाब आहे यांच्यामुळे प्रयुक्त होणारा, बाहेर प्रयुक्त होणारा जो दाब आहे तो केवढा असतो, वातावरणीय दाबा इतकाच असतो. त्यामुळे आपण वातावरणीय दाबाखाली चिरडले जाऊ शकत नाही. हे शास्त्रीय कारण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तुम्हाला समजलं असेल मी अशी अपेक्षा करतो आणि मग पुढच्या मुद्द्याकडे जातो. ठीक आहे, चला त्यानंतर पुढचा मुद्दा. आता आजचा जो पॉईंट आहे आपला तो शिकायचा म्हणजे कोणता आहे, Buyont force, ज्या आपण प्लावक बल असं म्हणतो. ठीक आहे, आता हे प्लावक बल आपल्याला शिकायचे काय असतं ते अत्यंत महत्त्वाचं आणि सोपं आहे. बघा आता कसं आहे, एक सेकंद पहा. यामध्ये प्लावक बल दिलेलं आहे, त्याला Buyont force म्हणतात. ठीक आहे, इंग्रजीमधनं Buyont force आणि काय मराठीमधून याला प्लावक बल म्हणतात. हे एवढं सोपं आहे ना, भयानक म्हणजे भयानक सोपं आहे. बघा लक्षात द्या. आता इथे काही प्रयोग दिलेत, ते प्रयोग आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. ते जे हे प्रयोग ज्यांच्या लक्षात आले त्यांना पुढचा मुद्दा स्पष्ट लक्षात येतो. ठीक आहे, आता इथे जे प्लावक बल दिलेलं आहे, अप्लाय होत नाही आहे, ओके ठीक आहे. पहा इथे जे प्लावक बल दिलेलं आहे आपल्यासमोर, एक सेकंड, हायलाईट होत नाही आहे, एक सेकंड वेट करा. आवाज येतोय माझा तुम्हाला सर्वांना? आज थोडं नेटवर्क इश्यू आहे, आभाळ आणि पाण्यामुळे थोडंसं आपल्याला कदाचित आवाज कमी येऊ शकतो, मे बी पॉसिबल. हां, हे जे पाहतोय हे कोणतं बल आहे, तर प्लावक बल आहे जे आपण इथे पाहतोय. ठीक आहे, टचच होत नाही आहे. ठीक आहे, बघू आता या प्रयोगाकडे. हा प्रयोग काय सांगतो आपण. हा प्रयोग आपल्या समोर ठेवलेला आहे आणि हा प्रयोग पाहतोय आपण. एक प्लास्टिकची रिकामी आणि हलकी बाटली घेऊन तिचे झाकण घट्ट बसवा असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, अरे कुठे उडी मारलो आपण. प्लास्टिकची एक रिकामी हलकी बाटली घेऊन तिचे झाकण घट्ट बसवा. एक बॉटल घ्या, तिचं झाकण घट्ट बसवा म्हटलं, आणि ती कशी घ्यायची, प्लास्टिकची. आता ही बाटली पाण्यात टाकून काय होते ते पहा. काय होते तर ती तरंगत राहील शंभर टक्के. बाटली पाण्यात ढकलून खाली जाते का ते पहा. ढकलली तर बाटली वर येऊन तरंगत राहते. ठीक आहे, आपण जरी ढकलली तर ती कुठे ते वर येते आणि परत तरंगते. प्लास्टिकचा पोकळ चेंडू घेऊन असाच प्रयोग करता येईल का? शंभर टक्के करता येईल आणि तिथे सुद्धा हेच निष्कर्ष आढळून येतील. त्यानंतर पुढे काय, आता प्लास्टिकची पाण्याची बाटली काठोकाठ भरून झाकणाने घट्ट बंद करा आणि पाण्यात सोडा. बाटली पाण्याच्या आत तरंगताना दिसेल, असे का होते? बघा लक्षात, अगोदर रिकामी बाटली घेतली होती, हे बघा इथे दिलेलं आहे. अगोदर रिकामी बाटली घेतली तर ती पाण्यावर तरंगत आहे. नंतर बाटली आपण काठोकाठ भरली, पाणी पूर्ण भरलं तर ती कुठं पाण्याच्या मध्ये तरंगत आहे. लक्षात आहे, ती कुठं तरंगत आहे? पाण्याच्या मध्ये तरंगत आहे. आणि बॉल याच्यासारखाच रिकामा आहे म्हणून तो सुद्धा वर तरंगत आहे. आता यावरून नेमकं काय निष्कर्ष काय आहेत इथं लगेच खाली दिलेलं आहे पहा. एक बॉटल आहे जी भरलेली आहे ती पाण्यामध्ये तरंगत आहे, ती पण वरी तरंगायला पाहिजे, आणि जी रिकामी आहे ती पाण्याच्या वर तरंगते. हे असं का होतं त्याचं कारण दिलेलं आहे इथं पहा, लक्षात घ्या. ठीक आहे, मग ती भरली आहे तर पूर्ण खाली बुडाला जाऊन टेकावं, टेकत नाही तळाशी, ती काय मध्ये तरंगत आहे. त्याचं कारण काय आपण इथे पाहणार आहोत. पहा, प्लास्टिकची रिकामी बाटली व चेंडू पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगतात. दिसतं दिसतं तुम्हाला रिकामी बॉटल चेंडू पाण्याच्या पृष्ठभागावर वर तरंगत आहेत. ओके, या उलट पाण्याने पूर्ण भरलेली बाटली पाण्याच्या आत तरंगत राहते. दिसतं इथं पाण्याने पूर्ण भरलेली बाटली पाण्याच्या आत तरंगत आहे, ती पूर्ण बुडत नाही. मग का बुडत नाही याचं कारण पहा. आतील पाण्याच्या वजनाच्या मानाने रिकाम्या बाटलीचे वजन नगण्य आहे. ठीक आहे, आता हे मध्ये जे पाणी आहे ना, या पाण्याचा जर वजनाचा विचार केला तर बाटलीचं वजन कसं आहे? नगण्य, एकदम कमी आहे. ठीक आहे, सॉरी हां पाण्याच्या आतील पाणी, सॉरी हां बॉटलच्या आतील पाणी. त्यानंतर अशी बाटली पूर्ण बुडत नाही आणि वरही येत नाही, याचा अर्थ पाणी भरलेल्या बाटलीवर खालच्या दिशेने प्रयुक्त गुरुत्वीय बल त्याविरुद्ध वरच्या दिशेने प्रयुक्त अशा एफ बी Buyont force म्हणतो आपण ज्याला, त्याला आपण मराठीमध्ये प्लावक बल म्हणतो. हे बाटलीच्या सभोवतालच्या पाण्यातून उद्भवले जाणार असणार. पाण्यात किंवा अन्य द्रवात किंवा वायूत असलेल्या वस्तूवर वरच्या दिशेने प्रयुक्त बलाला प्लावक बल असे म्हणतात. ठीक आहे, आता प्लावक बल ही कन्सेप्ट आपल्या समोर ठेवलेली आहे, ती पाहत आहोत आपण. काय आहे आपण वाचून घेतलं, मी समजून सांगतो पुन्हा एकदा, पहा लक्षात. आता ही जी मधली बॉटल आहे, ह्या बॉटलमध्ये पाणी आहे, पाण्याचं एक वस्तुमान असणार आहे आणि त्या वजनाचा विचार केला, ठीक आहे, तर याच्यावर गुरुत्वाकर्षण बल प्रयुक्त होतं आणि ही बॉटली खाली ओढली जाते. ठीक आहे, ओके. मग बॉटली खाली ओढली जाते म्हणजे खालच्या दिशेने कोणतं बल प्रयुक्त आहे हो, तर खालच्या दिशेने एफ जी हे बल प्रयुक्त आहे. दिलं इथे हो का, एफ म्हणजे बल आणि जी म्हणजे गुरुत्वाकर्षण बल. ओके, कोणतं बल प्रयुक्त आहे? गुरुत्वाकर्षण बल. त्याचप्रमाणे तुम्हाला इथं वरच्या दिशेने एक बाण दिसतोय, व्यवस्थित पहा, दिसतोय का वरच्या दिशेने बाण? आणि जो वरच्या दिशेने बाण दाखवलेला आहे इथं एफ बी हे बल, बी म्हणजे बियॉन्ड, बी म्हणजे काय? बियॉन्ड म्हणजे त्याला प्लावक बल म्हणतो. आता बघा लक्ष द्या, हे प्लावक बल वरच्या दिशेने प्रयुक्त होतं. कोणत्याही हवेमध्ये किंवा हवेमध्ये सुद्धा हे बल प्रयुक्त होतं आणि पाण्यामध्ये सुद्धा अशा कोणत्याही द्रव्यामध्ये हे बल काय प्रयुक्त होतं. कोणतं फोर्स? प्लावक बल असं म्हणतात त्याला. ठीक आहे, ओके. मग प्लावक बल काय असतं बघा, त्याची एक व्याख्या आपल्याला इथं दिलेली आहे जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ती व्याख्या आपल्या समोर आहे. पहा काय म्हटले, पाण्यात किंवा अन्य द्रवात, पाण्यात किंवा अन्य द्रव्यात किंवा वायूत असलेल्या वस्तूवर वरच्या दिशेने प्रयुक्त होणाऱ्या बलाचा आपण काय म्हणतो? प्लावक बल म्हणतो. वरच्या दिशेने जे काही बल प्रयुक्त होईल त्याला आपण प्लावक बल असं म्हणायचे. आणि जे कशाने दर्शवतात? F B. F B का दिलं? एफ म्हणजे फोर्स म्हणजे बल आणि बी म्हणजे बियॉन्ड, ज्याला प्लावक असं म्हणतो. इथे तेव्हा बियॉन्डचं बी आणि फोर्सचं एफ, या गोष्टी आपल्याला इथं लक्षात ठेवायच्या आहेत. आणि कधीही लक्षात ठेवायचं, कोणत्याही पाण्यामध्ये वर त्या वस्तूवर वरच्या दिशेने जे बल प्रयुक्त होतं त्या बलाचं आपण कोणते बल म्हणतो? तर प्लावक बल असं म्हणतो. प्लावक बल तुम्हाला समजलं असेल, मी त्याला हायलाईट करतो. लक्षात काय ठेवायचे बघा, आता लक्षात घ्या. ठीक आहे, सॉरी, आता लक्षात काय ठेवायचं, पाण्यात किंवा अन्य द्रव्यात किंवा वायूत असलेल्या वस्तूवर वरच्या दिशेने प्रयुक्त बलाला प्लावक बल असे म्हणतात. आणि ह्याच्यासाठी हेडिंग काय असणार आहे? हे बघा, ही प्लावक बल वर दिलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं एवढ्या सगळ्या उदाहरणावरून, याच्या पलीकडे दुसरं काहीही नाही. ठीक आहे, तर यानंतर पुढे काय दिले पहा, इथे काही प्रयोग दिले आहेत आणि ते प्रयोगावरून काही निष्कर्ष दिलेले आहेत. हां, प्लावक बलाचे निष्कर्ष मी डायरेक्ट तुम्हाला सांगणार आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. किंवा आणखीन एक गोष्ट इथं म्हटलेलं आहे, प्लावक बल दोन गोष्टींवर अवलंबून असते. हे सुद्धा मी हायलाईट करतो, जे महत्त्वाचं आहे म्हणून हायलाईट करतोय, बघा लक्ष द्या. ठीक आहे, काय म्हटलंय, प्लावक बल दोन गोष्टीवर अवलंबून आहे. त्या दोन गोष्टी कोणत्या? त्यामध्ये नंबर एक वस्तूचे आकारमान आणि नंबर दोन द्रवाची घनता. त्या द्रवाची घनता किती आहे यावर बल प्लावक बल अवलंबून असतं आणि त्या वस्तू द्रवाची म्हणजे त्या पाण्याची आणि वस्तूचे आकारमान किती आहे त्यावरती अवलंबून असतं. थोडक्यात बघा, इथे दिल्याप्रमाणे काय म्हटलं इथं की द्रवात बुडणाऱ्या वस्तूचे आकारमान जर जास्त असल्यास प्लावक बल जास्त प्रयुक्त होते आणि जितकी जास्त घनता तितके प्लावक बल जास्त असते. आकारमान आणि घनता हे लक्षात ठेवायचे. आकारमान वस्तूचं असतं आहे आणि द्रवाची घनता आहे. हे व्यवस्थित आपण समजून घेऊ. आता ह्याला काय म्हटलेलं आहे पहा लक्षात घ्या. ठीक आहे, आता समजा हा एक टँक आहे, आणि टँकमध्ये पाणी घेतलं आहे. आता हे पाण्याच्या वर पाण्याच्या वर समजा एक मोठा दगड टाकला, ठीक आहे, मोठा दगड टाकला तर हा दगड पाण्यात बुडेल का हो? शंभर टक्के हा दगड पाण्यात बुडणार आहे, कारण या दगडाची जी घनता आहे, या दगडाची काय जी घनता आहे, ही घनता कशी आहे? जास्त आहे, ठीक आहे, आणि याची पाण्याची घनता कमी आहे. मग द्रवाच्या घनतेवर समजा द्रवाची जर घनता या दगडापेक्षा जास्त असती तर हा दगड ह्याच्यामध्ये बुडाला नसता. लक्षात येते? मग काय, दगडाची घनता पाण्यापेक्षा जास्त आहे म्हणून तो आतमध्ये बुडाला. थोडक्यात पाण्याच्या घनतेवर अवलंबून आहे, द्रवाच्या घनतेवर अवलंबून आहे की ती वस्तू दुसरी वस्तू त्याच्यात बुडणार किंवा नाही. म्हणजे जर द्रवाची घनता कमी असेल तर शंभर टक्के ती वस्तू बुडणार आहे. आणखीन एक उदाहरण घेऊ आपण. तुम्हाला समजा एक स एक समुद्र आहे, ठीक आहे, ज्याला मिठाचा सागर म्हणतात, ठीक आहे. एक समुद्र आहे जो खूप खारट आहे, समजा हा समुद्र आहे, तो इतका खारट आहे, क्षाराचं प्रमाण अतिशय जास्त आहे. तर या समुद्रामध्ये जनरली मध्ये माणूस बुडत नाही, त्याच्यामध्ये माणूस बुडत नाही, कारण का या पाण्याची घनता जास्त आहे. मग मग पाण्याची घनता जास्त असल्यामुळं ते वरच्या दिशेने जास्त काय प्लावक बल प्रयुक्त करतं आणि त्याच्यामुळं ती वस्तूमध्ये बुडत नाही. म्हणजे पाण्याची घनता किती आहे यावर डिपेंड काय असतं, प्लावक बल प्रयुक्त होत असतं. ठीक आहे, तेच इथं आपल्याला लिहून दिलेलं आहे, पहा लक्ष द्या. कशाची घनता? द्रवाची घनता दिले, जितकी घनता जास्त तितके प्लावक बल जास्त असते आणि मग वस्तू बुडणार नाही. घनता जास्त असल्यावर वस्तू बुडत नाही. वस्तूचे आकारमान, द्रवात बुडणाऱ्या वस्तूचे आकारमान जास्त असल्यास प्लावक बल जास्त असते. ठीक आहे, आता द्रवात बुडणाऱ्या आकारमान जास्त असलं, वस्तुमान नाही बरं का, आकारमान, आता ते काय आहे पहा लक्ष द्या, सांगतो मी इथं. सिअर समजा आपण काय केलं, हा एक छोटासा टँक तयार केला आणि टँकमध्ये असं पाणी घेतलेलं. ठीक आहे, टँकमध्ये पाणी घेतलं. आता याच्यामध्ये काय करा तुम्ही, या टँकमध्ये एक लाकूड घ्या, हं? एक लाकूड घेतलं आणि त्या लाकडाला समजा असं असं एक लाकूड घेतलं आणि मध्ये टाकलं, तर हे लाकूड पाण्यात बुडेल का नाही हा प्रश्न आहे. ठीक आहे, एक मोठं लाकूड घेतलं तुम्ही, ठीक आहे, एक घ्या मोठी काडी घ्या, एकदम मोठी घ्या, तर ती पाण्यामध्ये बुडेल का नाही? बुडते. परंतु आता तुम्ही काय करा, असेच लाकडं एकत्र बांधायचे, ठीक आहे, आणि मोठा आकाराचे एक जहाज तयार करायचे. हे पाण्यात बुडेल का? हे बी पाण्यात बुडेल का? ए पाण्यात बुडेल? ए पाण्यात बुडणार आहे. त्याचं कारण काय, याचं आकारमान कमी आहे. आकारमान कमी असलेली वस्तूवर प्लावक बल कसं असतं, प्लावक बल म्हणजे एफ बी हे कमी प्रमाणात प्रयुक्त होतं. आकारमान कमी झालं की प्लावक बल कमी प्रयुक्त होतं आणि त्याच्यामुळे ती वस्तू मध्ये बुडते. आणि जेवढं आकारमान जास्त असेल तेवढं प्लावक बल जास्त. त्याचं आता उदाहरण सांगतो बघा लक्षात. आता आता आणखीन एक परफेक्ट उदाहरण सांगतो तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी. तुम्ही सगळ्यांनी जहाज पाहिले असेल बरोबर. एखादी लोखंडाचा तुकडा टाका मध्ये बुडतो, पण जहाज किती मोठं असतं ते मध्ये बुडतं का? बुडत नाही, कारण त्याला काय असतं, आकारमान त्याचं जास्त असतं. आकारमान जास्त असल्यामुळं ते जहाजमध्ये बुडत नाही, त्याला जास्त प्रमाणात प्लावक बल प्रयुक्त होतं. ठीक आहे, म्हणजे दोन मुद्दे तुमच्या लक्षात राहू शकतात. काय रक दोन मुद्दे आहेत, एक आहे की वस्तूच्या आकारमानावर एक प्लावक बल अवलंबून असतं आणि द्रवाच्या घनतेवर. ठीक आहे, चला त्यानंतर पुढचा मुद्दा माहीत आहे का तुम्हाला? आता हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवायची. माहीत आहे का तुम्हाला, जे परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारलेली आहे. ठीक, एखादी वस्तू द्रवात टाकल्यास ती वस्तू द्रवात बुडेल, वर येऊन तरंगेल की द्रवाच्या आत तरंगेल, हे कशावरून ठरते इथं दिलेलं आहे. ठीक आहे, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, वस्तूचे वजन आणि प्लावक बल. हां ठीक आहे, बघा पहिला मुद्दा दिलेला आपला, प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असेल तर वस्तू तरंगते. एक लक्षात ठेवा. हे बघा, मी इथं एक पाणी काढलं आणि इथं वरून एक वस्तू आहे. या वस्तूचे जे वजन आहे त्याच्यापेक्षा जर प्लावक बल जास्त असेल, खालून एफ बी काय असेल जास्त असेल, तर वस्तू डायरेक्ट वर तरंगते, खाली बुडणार नाही, कारण प्लावक बल जास्त आहे. पहिला मुद्दा काय? दुसरा मुद्दा, प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल तर वस्तू बुडते. सिंपल गोष्ट आहे. हे पाणी आहे, वरची वस्तू आहे, परंतु खालून प्रयुक्त होणारं जे एफ बी आहे हे जर कमी असेल, कुणापेक्षा कमी असेल, या वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल तर साहजिकता आहे प्लावक बल कमी आहे, मग डायरेक्ट वस्तूमध्ये बुडते. आणि तिसरा मुद्दा आहे बघा लक्ष द्या, प्लावक बल वस्तूच्या वजना एवढे असेल तर वस्तू द्रवामध्ये तरंगते. म्हणजे जर वरून प्रयुक्त होणार वस्तूचं वजन आणि खालून प्रयुक्त होणार प्लावक बल हे दोन्ही जर बरोबर असतील, सारखेच असतील, तर ही वस्तू पाण्यामध्ये जातून तरंगते. लक्षात आलं केव्हा काय होतं? तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मी ज्याला हायलाईट करत आहे, जे कधीही तुम्हाला परीक्षेसाठी कामाला पडणार आहे. एखादी वस्तू द्रवात टाकल्यास ती बुडेल का नाही हे खालील मुद्द्यावरून ठरते. त्यामध्ये कोणते? पहिले मुद्दा, प्लावक बल हे काय वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असेल तर वस्तू तरंगते. ठीक आहे, दिले ती वस्तू काय होते, तरंगते. अरे एक सेकंद, हां बघा, जर प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा असेल तर ती वस्तू तरंगते. त्याच्यानंतर प्लावक बल जर वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल तर ती काय होते, मध्ये बुडते, कारण खालून बल, प्लावक बल खालून असतं, त्याच्यामुळं कमी असेल तर ती मध्ये बुडते. आणि प्लावक बल वस्तूच्या वजना एवढेच असेल तर ती त्याच्यामध्ये तरंगते. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे आणि अत्यंत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता शेवटचा जो पॉईंट आहे तो म्हणजे आर्किमिडीजचे तत्व. हे आर्किमिडीजचे तत्व आपण उद्या पाहणार आहोत. ठीक आहे, परंतु याच्या अगोदर मी काही प्रश्न विचारणार आहे जे तुम्हाला लक्षात ठेवा, प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. चला तर आता आपण प्रश्नांच्या खेळाकडे जाऊ. शेवटचाच पॉईंट राहिलेला आहे जो मी उद्या घेणार आहे, तो शेवटचं लेक्चर होईल आपलं. ठीक आहे, म्हणजे या क्लासचं. चला तुमच्यासाठी प्रश्न आहे. आता सुरुवातीपासून जर तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे नक्की येतील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे, ज्यांना येत नाही त्यांनी काहीच करायचं नाही. ओके, ठीक आहे. पहा, तर आजचा जो आपला क्लास आहे, मागे जेवढं काही शिकवलं त्यावर मी प्रश्न विचारते. चला लवकर, क्वेश्चन फर्स्ट, क्वेश्चन फर्स्ट. हां, आता आपला जो क्वेश्चन आहे तो आहे क्वेश्चन नंबर फर्स्ट. आता या क्वेश्चनबद्दल आपण अभ्यास करू. त्याच्यामध्ये बघा प्रश्न पहिला मी सांगणार आहे, त्या अगोदर मी ऑप्शन ए आणि ऑप्शन बी देतो आहे. ओके, ठीक आहे. ऑप्शन ए काय असणार आहे तुमच्यासाठी की बला बलाचे एस I एकक काय आहे? नंबर एक न्यूटन, नंबर दोन डाईन. न्यूटन आहे का डाईन, हे तुम्हाला काय सांगायचं आहे. चला, बलाचे एस I एकक न्यूटन आहे का डाईन आहे? Come on fast. Yes, चला ठीक आहे, तुम्ही तर उत्तर देणार आहात तोपर्यंत मी उत्तर देत आहे. आणि बलाचे एस I एकक आहे न्यूटन, एन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ए नंबर उत्तर दिलेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन. यानंतर क्वेश्चन नंबर टू तुमच्यासाठी आणि क्वेश्चन नंबर टूसाठी तुम्ही उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक बी आहे. ठीक आहे, चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी काय आहे पहा. आपण जो काही भाग शिकलेला आहे त्याच्यामध्ये आपण शिकलेला आहे की हवामानशास्त्रामध्ये दाबाचे एकक काय आहे? न्यूटन प्रति बार आहे, बी ए आर. चला, हवामानशास्त्रामध्ये दाबाचे एस I S sorry दाबाचे एकक काय आहे? ऑप्शन नंबर एक न्यूटन प्रति मीटरचा वर्ग आणि ऑप्शन नंबर दोन म्हणजे बार. या दोन्हीपैकी कोणतं उत्तर आहे? चला लवकर कमेंट करा, फास्ट, वेळ जास्त घेऊ नका, लवकर कमेंट करायचा. ज्यांचा अभ्यास झाला ते विद्यार्थी अतिशय वेगाने उत्तर देतील आणि ज्यांचा अभ्यास झाला नाही ते उत्तर देणार नाहीत. चला ठीक आहे, लवकर पाहू कोण हुशार विद्यार्थी या प्रश्नाचं उत्तर देईल ते. ओके ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे बार, हे उत्तर अगदी बरोबर आहे. व्हेरी गुड. ज्यांचं पर्याय क्रमांक बी उत्तर आलं त्यांचं सर्वांचं अभिनंदन, व्हेरी गुड. चला त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आता आहे question number three. Question number three तुमच्यासाठी आहे, पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक बी हे उत्तर द्यायचे तुम्हाला. ठीक आहे, आणि हा जो प्रश्न आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे, बघा लक्ष द्या. आता हा प्रश्न काय मी वर लिहितोय हा, ठीक आहे. न्यूटन सॉरी न्यूटन प्रति मीटर वर्ग यालाच यालाच काय डॅश डॅश असे म्हण. न्यूटन प्रति मीटरचा वर्ग याला दुसरं काय म्हणतात? ऑप्शनमध्ये देतो मी डाईन आणि ऑप्शन नंबर बी आहे पास्कल, पी ए. चला लवकर उत्तर द्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट करायचं आहे. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ते शेअर करा. ठीक आहे, जे विद्यार्थी आठवी एन एम एम एसची करत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त हे व्हिडिओ ठरणार आहे. ज्यावेळेस तुम्ही एक्झाम देऊन याल आणि जेव्हा कळेल की मी विचारलेलेच प्रश्न परीक्षेत पडले त्यावेळेस तुम्हाला खूप आनंद होणार आहे. ठीक आहे, चला लवकर या प्रश्नाचे उत्तर द्यायचे तुम्हाला आणि फास्ट. यस, Very good. तर याचं उत्तर आहे पास्कल. ज्या विद्यार्थ्यांनी बी नंबर उत्तर दिलं त्यांचं अगदी अगदी अभिनंदन. Thank you so much. Okay, तर आपण इथे थांबणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन ज्यांनी जॉईन केले त्यांचं. ठीक आहे, जे जॉईन केलं त्यांनी नंतर जॉईन करा आणि क्लास अटेंड करा. धन्यवाद.